हां, म्हणजे व्हेरी फ्रँकली सांगायचं झालं तर दुर्गाचं आणि तिच्या बाबांचं जे नातं आहे ते आणि खऱ्या आयुष्यात आत्ता शिल्पाताई आणि वृंदाताई यांच्याबरोबर एकत्रित सीन्स अजून तरी झालेले नाही आहेत.
<laughs> अ, हं.
त्यामुळे एक लोकेशन असतं तेव्हा कायम ही आई असते आणि एक लोकेशन असतं तेव्हा ती एक मदर फिगर असते.
हं, हं.
तिला माहिती आहे मी आत्ता कामानिमित्त घराबाहेर राहते, आई-बाबांपासून लांब राहते, त्यामुळे ती जेव्हा केव्हा डबा आणते, काही आणते, तेव्हा काय हां तुझ्यासाठी ताक ठेवलंय, हां हां ही भाजी घे.
हं, हं, हं. <chuckles>
आणि व्हेरी ऑनेस्टली आत्ताची जी काही बॅकग्राऊंड आहे, जे काही सोसायटीमध्ये घडतंय, तर मला पर्सनली असं वाटतं की दुर्गासारख्या अनेक लोकांनी पुढे आलं पाहिजे.
हं. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली, पत्रकार म्हणून अनेक मैत्रिणींना भेटते. आज एका पत्रकार मैत्रिणीला भेटते आणि अ, विशेष म्हणजे रुमानी आहे माझ्यासोबत आणि पत्रकार म्हणून नवीन काहीतरी वाटचाल सुरू होते. अनेक दिवस प्रोमोज पाहतोय, बरेच उत्सुकता आहे. सो रुमानी, कशी आहेस आणि काय आहे हा नवीन प्रवास तुझा?
मी उत्तम आहे. आणि अ, नवीन प्रवास म्हणजे एक नवीन मालिका कलर्स मराठीवरती आम्ही सगळे घेऊन येतोय, ज्याचं नाव आहे durga आणि तेच दुर्गाचं पात्र मी साकारणार आहे. मुळात ही durga ही अ, जरी या मालिकेची नायिका असली तरीसुद्धा बाकीच्या अ, आपण ज्या स्टोरी लाईन्स बघतो तशी ती अबला नारी अशी अजिबात नाही आहे. ही एक अतिशय स्ट्रॉंग फिमेल कॅरेक्टर आहे. म्हणून मला पर्सनली जेव्हा ते कॅरेक्टर जेव्हा मी ऐकलं, जेव्हा स्टोरी लाईन स्टोरी लाईन ऐकली तेव्हा खूप असं झालं की यार हे, हे जर पात्र मिळालं करायला तर मजा येणार आहे काहीतरी. कारण अ, सत्याच्या बाजूनी उभी राहणारी, सत्यासाठी लढणारी अशी ही durga आहे, जी की, अ, संकटांवर मात करून, तिला परिस्थितीवर मात करून पुढे जायची इच्छा आहे. एक, अ, चांगलं पॉलिटिकल जर्नलिस्ट म्हणून एक करिअर घडवायची इच्छा आहे आणि एकीकडे स्वतःच्या, अ, घराला सपोर्ट करणं, फायनान्शियल जबाबदारी पण आहे.
हं.
अशा सगळ्या गोष्टी तारेवरची कसरत ही सांभाळत सांभाळत ती पुढे चालली आहे.
येस, अ, या मालिकेत बाबांसोबतचं एक वेगळं रात नातं दिसतंय आणि ते प्रोमोजमधून दिसतंय. पण खऱ्या आयुष्यात अ, बाबांसोबत एक अ, वेगळं नातं आहे आणि आत्ता जेव्हा ही मालिका आली तर अ, sandeep khare यांनी पोस्ट शेअर केली की दुसरी मालिका आहे. सो हे कसं, because I am sure वडिलांसोबतचं एक वेगळं कनेक्शन तुझं आधीपासून आहे आणि यात वडिलांमुळे दुर्गाच्या आयुष्यात काहीतरी घडणार आहे.
हां, म्हणजे व्हेरी फ्रँकली सांगायचं झालं तर दुर्गाचं आणि तिच्या बाबांचं जे नातं आहे ते आणि खऱ्या आयुष्यात काहीच साम्य नाही आहे.
<chuckles>
एकतर अ, अनफॉर्च्युनेटली durga बाबतीत थोडंसं सांगते की दुर्गाचे वडील हे तिच्या वयाच्या दहाव्या वर्षीच गेलेले असतात तिच्या आयुष्यातनं आणि इनिशियली तिचे अनेक गैरसमज असतात तिच्या वडिलांविषयी.
हं. हं.
तिला, तिला असं वाटत असतं की जी काही आत्ता ही परिस्थिती निर्माण झाली, आईचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सगळा वडिलांमुळे झाला आहे आणि मग पुढे जाऊन तिला खऱ्या काय ते कळतंच.
हं, हं, हं.
पण, अ, मला रुमानीला विचाराल तर अ, बाबा आणि आई दोघंही माझ्यासाठी सर्वात स्ट्रॉंगेस्ट सपोर्ट सिस्टम आहेत माझ्या आयुष्यातल्या. म्हणजे मी कुठलेही डिसिजन्स घेईन, काहीही करायला जाईन, तर पहिलं एक हां तुम्ही आहात ना, हां तुमचं अप्रुव्हल आहे ना, एक ठीक आहे मग गुड टू गो, असं एक सतत वाटत राहतं. आणि प्रचंड एन्करेजिंग आहेत ते. एक तर बाबाला हे फील्ड माहिती आहे, सो ह्याच्यातले खाचखळगे असतील किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळंच हे त्याला माहिती आहे.
हं.
सो एक वॉर्निंग साईन पण तो सांगू शकतो किंवा कसं नॅव्हिगेट करायचं या सगळ्या सिच्युएशन्समधनं, कसं इंटरॅक्ट करायचं, हे सगळंच अ, थोडंसं स्कूलिंग म्हणतात तसं मी I try की काय काय त्याच्याकडनं घेता येईल. So it's fun.
A, look तुझा फार अ, वेगळा आहे because म्हटल्या बघतोय की वेगवेगळे लुक्स आहेत, झुमके आहेत आणि ते अ, दुर्गेचं पेंडंट जे आहे ते फार स्टेटमेंट आहे. सो लुकबद्दल काय सांग?
याच्यात दुर्गेचे अनेक अवतार तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आत्ता मी बाकी गोष्ट जशी पुढे जाईल तसंच तुम्हाला ते कारणही कळतील त्या मागची.
हं. हं.
सो मी ते स्टोरी लाईन रिव्हील नाही करत, पण अ, हे लॉकेट अतिशय महत्त्वाचं आहे. हे लॉकेट दुर्गाला तिच्या वडिलांनी दिलेलं आहे आणि ते दुर्गेचे भक्त असल्यामुळे अर्थात नावही त्यांच्या मुलीचं त्यांनी durga ठेवलेलं आहे.
हं. हं.
सो या लॉकेटचं सिम्बॉलिझम, त्याचं महत्त्व, या सगळ्याच गोष्टी तुम्हाला जशी गोष्ट पुढे जाईल तसं तसं कळत राहीलच.
वाह! नक्कीच. अ, त्याचसोबत एक स्त्री म्हणून एक वेगळी दुर्ग्या दुर्गेची किंवा दुर्गाची जी साईड आहे ती स्ट्रॉंग आहे आणि ती दिसून येत आहे. पण त्याच समोर तिच्या स- अ, समोर दोन स्त्रिया आहेत. एक तर तिची आई आणि पुढे होणारी सासू. सासूचा एक वेगळा ऑरा आहे, आईचा एक वेगळा ऑरा आहे आणि ऑफ स्क्रीन सुद्धा त्या दोघी खूप उत्तम अभिनेत्री आहेत. शिल्पा नवलकर उत्तम लेखिका आहेत. सो कसं सुरू झालंय tuning on screen, off screen या दोन अ, आई आणि सासू?
अरे खूप कमाल आहे. एकतर अ, या दोघी ॲज इंडिव्हिज्युअल वुमन म्हणून पण इतक्या फॅन्टॅस्टिक आहेत, इतकं शिकण्यासारखं आहे त्या दोघींकडनं सुद्धा. आणि अनफॉर्च्युनेटली आत्ता शिल्पाताई आणि वृंदाताई यांच्याबरोबर एकत्रित सीन्स अजून तरी झालेले नाही आहेत.
अ, हं.
त्यामुळे एक लोकेशन असतं तेव्हा कायम ही आई असते आणि एक लोकेशन असतं तेव्हा ती एक मदर फिगर असते.
हं, हं, हं.
वृंदाताई बाबतीत सांगायचं झालं तर पहिल्या दिवशीच तिने मला जस्ट, म्हणजे मी तिचं काम ऑब्व्हियसली पाहिलं, तिला बहुतेक माझ्या बाबतीत थोडंफार माहिती होतं.
हं.
सो आल्या आल्याच तिने एक मस्त मिठी मारली, तेव्हा मला असं आई असं जे काही झालंय आमचं बॉन्डिंग. आणि अ, ती तिला माहिती आहे मी आत्ता कामानिमित्त घराबाहेर राहते, आईबाबांपासून लांब राहते, त्यामुळे ती जेव्हा केव्हा डबा आणते, काही आणते, तेव्हा काय हां तुझ्यासाठी ताक ठेवलंय, हां हां ही भाजी घे, सो ती आपण छान घरचं खाणं, जशी आई काळजी घेईल तशी ती घेते. आणि शिल्पाताई तर शी is so wonderful. एकतर अ, तिचा जो तुम्ही सिरियलमध्ये बघता तो अवतार आणि ती खऱ्यात जी आहे ती खूपच भिन्नता आहे, नो डाऊट.
हं.
आणि खूप स्वीट आहे, एकतर खूप समजूतदार पण आणि एक मदरली वाईब एक कॉन्स्टंटली येत राहते की बाबा काहीही लागलं तरी या दोघी नक्की असणार आहेत आपल्यासाठी, आपल्याबरोबर समजून घ्यायला, मदत करायला.
हं.
सो हे खूप रिअश्युरिंग आहे असं मला वाटतं.
पत्रकार म्हणून आम्ही अनेक आव्हानांना तोंड देतो. एक स्त्री पत्रकार म्हटल्यावरती एक वेगळं वलय निर्माण होते आणि सध्या स्त्रिया म्हटल्यावरती जे काही ऐकतोय, बोलतोय, जे काही घडतंय, स्त्री पत्रकार म्हणून वाचा फोडण्याचं कामही अनेक स्त्रिया करतायत. दुर्गाला यातून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काय वाटतंय ॲज अ स्त्री पत्रकार किंवा स्त्रियांसाठी durga पत्रकार म्हणून काही करणार का सध्याच्या परिस्थितीत?
जसं मी आधी म्हटले तसं की durga ही सत्याच्या बाजूनी उभी राहणारी आहे आणि अ, जिथे जिथे काहीही चुकीचं घडतंय त्या चुकीच्या गोष्टींना वाचा फोडणं आणि मे बी त्या बाबतीत काही अ, गोष्टींची अंमलबजावणी करणं, ती होतीये ना ह्याच्यावरती पाळत ठेवणं, हे सगळं काम ती स्वतःचं कर्तव्य मानते. It's not just her job, it is her duty. आणि व्हेरी ऑनेस्टली आत्ताची जी काही बॅकग्राऊंड आहे, जे काही सोसायटीमध्ये घडतंय, तर मला पर्सनली असं वाटतं की दुर्गासारख्या अनेक लोकांनी पुढे आलं पाहिजे. आत्ताच्या समाजाला durga अवताराची प्रचंड गरज आहे आणि मी being a female working in the industry वगैरे हे खूप जाणवू शकतं की आपल्याला खूप जास्त ते ग्रॅव्हिटी त्याची कळते की डे टू डे हॅसल्स काय असतात आणि त्यात जेव्हा रोज या गोष्टी आपल्याला कळतात तेव्हा ही गरज निर्माण होते आणि दुर्गासारख्या मुलींनी कुणीतरी आलं पाहिजे, कुणीतरी बोललं पाहिजे आणि तरच काहीतरी समाजात सुधारणा घडेल असं मला वाटतं. मे बी he durga त्यांना इन्स्पायर करेल खऱ्या आयुष्यातही बोलायला.
नक्कीच. अ, आता तर प्रवास सुरू झाला, अजून खूप गप्पा मारायच्या आहेत, पण जाता जाता आज तू असशील, अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या बाहेर चौकट मोडून काम करायचं अ, काम करतायत. ही मालिकासुद्धा चौकट मोडून काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक आपली जी मैत्रीण आहे मज्जा पिंकची, ती कुठे ना कुठे इन्स्पिरेशन आपल्या या सगळ्या मैत्रिणींकडून घेत असेल. तिला प्रत्येकीला जी कॅमेरा पलीकडून तुला पाहते तिला जाता जाता काय सांगावं?
मला एवढंच सांगायचं आहे की बीइंग अ वुमन, एक स्त्री असणं हेच अ, एक खूप मोठी जबाबदारी पण आहे आणि अ, एक भाग्यही लागतं त्यासाठी. So you are very fortunate. आणि ती जी एक स्त्री शक्ती असते ती फक्त आपल्याकडे असते, ती बाकी कुणालाही कळू शकत नाही. ती जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा आपल्या मदतीला धावून येते. मग ते कामाबाबतीत असेल, आपल्या घराबाबतीत असेल, आपल्या नात्यांमध्ये असेल. तो एक सिक्स्थ सेन्स सिक्स्थ सेन्स जो म्हणतो आपण की स्त्रियांकडेच असतो, तो कायम जागृत असतो. सो इररिस्पेक्टिव्ह की तुम्ही काय वय आहे तुमचं, तुम्ही कुठल्या इंडस्ट्रीमध्ये काम करताय, तुम्ही होम मेकर आहात का वर्किंग वुमन आहात, अ, स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवणं आणि अवेअरनेस बाळगणं आत्ताच्या घडीला एस्पेशली हे खूप गरजेचं आहे. स्टे स्ट्रॉंग आणि I think आपण एकमेकींना जितकं चांगलं सपोर्ट करू शकतो तितकं कोणीच करू शकत नाही. सो एक छान फिमेल एनर्जीयुक्त कम्युनिटी आपण बिल्ड करत राहूयात असं मला वाटतं.
नक्कीच. Thank you so much आणि या प्रवासासाठी आणि पुढील सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.